नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत कार्यात्मक व्याकरण शब्दांच्या जाती. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत म्हणजे स्कॉलरशिप परीक्षेतील शब्दांच्या जाती, यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे आपण पाहणार आहोत. पहा मुलांनो, आपल्याला फक्त उतारेच घ्यायचे नाहीत तर त्याबरोबरच मराठी व्याकरण शब्दसंपत्ती कशी वाढवता येईल यासाठी आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी शब्द पहा. उतार्यावर आपल्याला जे 5 प्रश्न विचारले जातात त्यात आपल्याला विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, नाम, विशेषण, सर्वनाम यापैकी कुठल्याही घटकावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता आपण पाहणार आहोत व्याकरणाचा काही भाग. घटक 2, कार्यात्मक व्याकरण. कार्यात्मक व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती ज्या आहेत त्या नाम, सर्वनाम, विशेषण हे सर्व आपल्याला येणं महत्त्वाचं आहे. पहा मुलांनो, कार्यात्मक व्याकरणामध्ये आपण पाहत आहोत नाम. आपण आधी नामाची व्याख्या पाहणार आहोत. कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव वस्तूच्या नावाला नाम म्हणतात. एखाद्या वस्तूला, शहराला, ठिकाणाला, पदार्थाला, व्यक्तीला जे नाव दिलेलं असतं त्याला नाम असं म्हटलं जातं. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया नाम व नामांचे प्रकार. पहा, पुढील सर्व अधोरेखित शब्द नीट पहा. पहिला, गुलाब व मोगरा ही फुलांची नावे आहेत. गुलाब व मोगरा ही फुलांची नावे आहेत, हो की नाही? गुलाब आणि मोगरा या नावांना अधोरेखित केलं आहे म्हणून गुलाब व मोगरा यांना नाम असे म्हणतात. आंबा व चिकू ही फळांची नावे आहेत. आंबा व चिकू यांना नाम असे म्हणतात. पहा. 3, कोबी व भेंडी ही भाज्यांची नावे आहेत. कोबी व भेंडी यांना नाम असे म्हणतात. गाय व बैल ही प्राण्यांची नावे आहेत. गाय व बैल यांना अधोरेखित केलेलं आहे, त्यांना नाम असं म्हणतात. चिमणी व कावळा ही पक्ष्यांची नावे आहेत. चिमणी व कावळा या पक्ष्यांच्या नावांनाही नाम असं म्हटलं जातं.
6. सतीश व सुनील ही मुलांची नावे आहेत. सतीश व सुनील ही मुलांची नावे आहेत, यांनाही नाम असं सतीश आणि सुनील यांना नाम म्हटलं जातं. कुसुम व सविता ही मुलींची नावे आहेत. कुसुम व सविता ही मुलींची नावे आहेत, त्यांना नाम म्हटलं जातं. पहा मुलांनो, गंगा व यमुना ही नद्यांची नावे आहेत. गंगा व यमुना या अधोरेखित शब्दांनाही नाम असं म्हणतात. टेबल व खुर्ची ही वस्तूंची नावे आहेत. टेबल व खुर्ची यालाही नाम म्हटलं जातं. फळा व खडू ही वर्गातील वस्तूंची नावे आहेत. फळा व खडू ही अधोरेखित ह्या शब्दांनाही नाम असं म्हटलं जातं. हात व पाय ही शरीराच्या अवयवांची नावे आहेत. हात व पाय यांनाही नाम असं म्हटलं जातं. भात व भाकरी ही खाण्याच्या पदार्थांची नावे आहेत, हो की नाही? भात व भाकरी खाण्याच्या पदार्थांची नावे आहेत, त्यांनाही नाम असं म्हटलं जातं. ताट व वाटी ही स्वयंपाकघरातील वस्तूंची नावे आहेत, यांनाही नाम असं म्हटलं जातं. बहीण व भाऊ ही नातेसंबंधाची नावे आहेत, यांनाही नाम असं म्हटलं जातं. परी व राक्षस ही काल्पनिक नावे आहेत, यांनाही नाम असं म्हटलं जातं. पहा, साधेपणा व नम्रता ही गुणांची नावे आहेत, हो की नाही? साधेपणा व नम्रता ही गुणांची नावे आहेत. मग अधोरेखित शब्द काय आहेत? साधेपणा व नम्रता यांनाही नाम असं म्हटलं जातं. आनंद व दुःख ही मनाची स्थिती दाखवणारी नावे आहेत, हो की नाही? आनंद किंवा दुःख ही मनाची स्थिती दाखवणारी नावे आहेत, त्यांनाही नाम असं म्हटलं जातं. पहा मुलांनो, वरील सर्व अधोरेखित नावांना व्याकरणात नाम म्हणतात. जगातील कोणत्याही दिसणाऱ्या किंवा न दिसणाऱ्या वस्तूला जे विशिष्ट असे नाव ठेवलेले असते त्याला नाम असे म्हणतात, हो की नाही?
पहा, नामाची व्याख्या आपण इथे एकदा परत पाहूया. माणसे, वस्तू, पदार्थ, प्राणी, पक्षी, त्यांचे गुण, काल्पनिक वस्तू यांना जी नावे ठेवली आहेत त्यांना नाम असे म्हणतात. हो की नाही? आता आपण पाहूया नामांचे प्रकार. नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे मुलांनो सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. तर त्यातील आपण आता पाहणार आहोत पहिला प्रकार सामान्य नाम. पहा, प्रकार पहिला आहे मुलांनो सामान्य नाम. पहा, पुढील वाक्य वाचा व अधोरेखित शब्दांकडे नीट लक्ष द्या. पहा, पहिलं वाक्य आहे मुलांनो, समीर हा हुशार मुलगा आहे. या वाक्यामध्ये मुलगा हे सामान्य नाम आहे. समीर हा हुशार मुलगा आहे, याच्यामध्ये मुलगा हे काय आहे मुलांनो? सामान्य नाम आहे. पहा, गंगा ही पवित्र नदी आहे. गंगा ही कशी नदी आहे? पवित्र नदी आहे. याच्यात नदी हे सामान्य नाम आहे. वाक्य तिसरं, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे. पहा मुलांनो, मुंबई हे प्रसिद्ध शहर आहे, यात अधोरेखित शब्द आहे शहर हे काय आहे? सामान्य नाम आहे. शहर हे काय आहे? सामान्य नाम आहे. पहा, वाक्य पहिलं, मुलगा हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही मुलाला लागू पडतो, म्हणून ते सामान्य नाम आहे. नदी हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही नदीला लागू पडतो. पहा 3, शहर हा शब्द त्या जातीच्या कोणत्याही शहराला लागू पडतो, म्हणून त्याला सामान्य नाम असे म्हणतात. अशा प्रकारे मुलगा, नदी, शहर ही नावे अशी आहेत की ती त्या त्या जातीतील सर्व वस्तूंना, त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे लागू पडतात.
उधळीन जीव.
ही नामे जातीवाचक म्हणजेच विशिष्ट गटातील आहेत. जातीवाचक नामांना व्याकरणात सामान्य नाम म्हणतात. म्हणून मुलगा, नदी, शहर ही सामान्य नामे आहेत. पहा, एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला काय म्हणतात मुलांनो? सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, मुलगा, नदी, शहर, घर, फूल, पुस्तक, चित्र, खेळ, तारा इत्यादी, ग्रह इत्यादी. हो की नाही? यांना काय म्हणतात? सामान्य नाम म्हणतात. हो की नाही? पहा मुलांनो, आज आपण सामान्य नाम पाहिलेलं आहे. आता उद्याच्या तासिकेत आपण विशेष नाम, भाववाचक नाम पाहूयात. तर आपण आज इथे थांबूयात. बाय.